जरी ही पाऊल वाट असली तरी येते ती जाते ती या, ह्यातनंच गुरं ती नेते ती या, काय सुद्धा नाही, कधी सुद्धा आडवं नाही. जरी हो काय ती येत असली जात असली तरी त्यांना मी काय म्हणत नाही. जाते ती तरी म्हणते ती वाटच नाही, वाटच नाही. मग ती करते ती पिकवते ती कशी? रोज रोज त्या भांडणानं वैताग घेऊन गेला. एक तर आयो नवनी आज स्वयंपाक ती करत होती, मी स्वयंपाक ती केला, राडा उठला होता घरी. माझी मला काम धंदा माझं माझं डोक्यात एक एक यायला लागलं. स्वयंपाक करत होती, वैताग आला ह्या भांडणाचा. ती तीच कुटाणा, तीच तीच नको वाटायला लागलं या. ती गप बसलेलं बरं, का उपयोग नाही भांडून पण काय नाही, खरंच ठरवायचं ते ठरवते तीच. त्यांना काय वाटतंय आणि काय नाही काय माहीत. वैतागून गेला जीव. चांगलं पण त्यांना कळना, वाईट पण कळना. सदैव दुसऱ्याला आडवं आडवं आडवं. काय नुसतं वाढवून दे म्हणलं होतं खाली रान, ती पण राहिलं. कुठल्या कामात मन लागतंय का काय? ही मोर घासाला मका द्यायची होता, ह्याचा हुरडा होता आला. आमच्या आमच्या डोक्यात वेगळं. तुझं सोन्यासारखं पीक नाही का, तुझं पिकत नाही का, असल्याशिवाय तर बोलणंच नाही. कुठं तर चार पैसे होत्याला म्हणती, कुठं तर चांगलं होईल, पण रान पण कमी आहे की हो. कसं समजून तर कसं घ्यायचं? तीच तीच पुढचं मागचं दिवस एकच व्हायला लागले. तर म्हणून कुठं तर म्हणलं होतं वाढवून दिलं म्हणजे सरळ होतंय सगळं. कशावनं पण वाढवायचं, कशावनं पण काय पण. मला पण वाटलं त्यांनी बोलवायचं होतं, पण त्यांनी काय मला बोलवलं नाही. त्या पाक अपेक्षापर्यंत गेल्या, ह्यात आमचं वाढत गेलं. पण आता ना मला तोंड सुद्धा देऊ वाटत नाही का, मला बोलू वाटत नाही त्यांना, काहीच नाही. माझी मी गप बसती, काय नको उगं टेन्शन नको डोक्याला. ती बोललं ना माणसाला, त्या माणसाला वाटतं तिलाच लय काय गरज आहे काय, त्यामुळं ती वाढतच चाललं या. माझं माझं लिकरू ती माझा परपंच हाय असं मी निवांत राहते. कष्ट करायचं, खायचं, खाय नको बघायचं. वाढवून वाढवून दिलं तर बघायचं, नाही तर बघायचं ह्याच्यातच काय असेल ते. पण ते आडवं लावून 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 माझं डोकं खरं दुखायला लागलं. वैतागून घ्या, काय कशात मन लागतंय का काय, कुठलं काम सुचतंय काय सुद्धा नाही बघा. आज तोडणी मोडणीला मका आले ते, आता ही तोडून मोडून घ्यावं लागल. पाऊस चालू आहे, 2-3 दिवस झालं पाऊस पण चांगला येतो या. मागणं मका केलेले हो का, मका कसले उगवले ते, कशा आले ते नुसते हिरव्या गार उचलायला लागले त्या.
दुसऱ्या पावसाच्या दरम्यान ती टाकलेल्या मका त्या, हे पहिल्या पावसातले त्या. आता ही तोडी तोडायला मोडायला आले ते. तरी मी म्हणलंच होतं राहू द्या, तरी ह्यानी काय ऐकलं नव्हतं. ह्यानी म्हणत होतं मोर घासायला द्यायची, पण आता ही हुरड्यात आली आहे मका, आता देऊन तरी काय उपयोग आहे. शेतकरी असं घेत नसते. तर ज्यावेळेस किरळीत मका असती त्यावेळेस मोरघासासाठी चालती ही मका, पण आता ह्याचा हुरडा झाला आहे, त्यामुळे ही मका पण काय विकता येणार नाही काय नाही. झालं घरचं आवरलं पटपट. आता शेळ्या पण बांधले ते इकडं खायला, ह्यानी बांधल्या त्या, म्या काय बांधल्या नाही त्या. आज म्हणलं तुला घरचं काम भरपूर आहे, तुझी तू घरचं बघ, माझी मी शेळ्यासनी बांधून येतो. बांधून या म्हणलं, मग माझं माझी मी बघते. आणि आता एक सांगितलंय त्यांनी, कुणी कितीही बोलू दे, कितीही बडाबडा करू दे ना, लक्ष देऊ नको, तू ना आधीच लागू नको, तुला तुझं तुझं बघ म्हणलं. जरी काय बोललं तरी आपलं आपलं कामच चालू ठेवायचं, कुणाला तोंड उचलून सुद्धा बोलू नको म्हणली आता. मग नाही आता मी पण नाही लय नादी लागत, पण त्यांचं चुकतंय हे त्यांच्या लक्षातच येणार. जे चुकतंय ना ते लक्षातच येणार. मलाच म्हणते ती तुझं चुकतंय, तूच कारणीभूत आहे सगळ्याला. पण काय एवढं जगाच्या वेगळं तर मी काय मागितलं नव्हतं. जसं त्यांना आहे ना जास्त रान तसंच मला खाली वाढवून सामायिक ठेवायचं होतं वरचं, पण ते राहिलं नव्हतं सामायिक सगळं. आता सामायिक त्या टायमाला ठरलं होतं, पण मामानं तसं केलं नाही. कागदोपत्री जी लाईन केलं या जी ही केलंय त्यात आमचं ती रान गुत्तंय ना तिथं, त्यांची घरं ती त्यात, म्हणून मी एवढी पेटून उठली होती. त्यांनी पण वाढवून दिलं आम्हाला तर काय, त्यांनी राही ना का त्यांच्या जाग्यावर, पण आम्हाला ती वाढवून दिलं. आम्ही पण शेती करू ना त्यांच्याबरोबर तेवढीच. आमचं आम्हाला पण कुठं तर वाटतं आम्ही पण सोन्यासारखे पिकं पिकवती, कुठं तर राहावं. पण त्यांचं काय नाही, त्यांचं चालूच आहे. आमचं घर काढत नसतो आणि तुला रान पण वाटून देत नसतो. कुठं वाद घालता? एवढं बोलून जर सुधरत नसतेली, सगळं करून बघितलं, प्रेमानं सांगून बघितलं, वाद खेळून पण बघितलं. आता राहिला प्रश्न त्यांच्या मनानं काय करेल ती करेल. आणि त्यांचं मन पण मला ती पटत नाही तर त्यांनी घेतलेले, त्याच्यावर मी काय करेन काय नाही आता ती माझा पुढचा प्रश्न आहे. पण चालूला त्यांचं पीक आहे, त्यामुळं मला काय बोलता येणार. आता ती स्वतः म्हणली सोन्यासारखं पीक तुला देऊ काय, तर सोन्यासारखं पीक तुझं नकोच, कारण तुझं कष्ट तुझ्या लेकरा बाळाचं कष्ट त्याच्यात आहे, त्यामुळं मी तुझं पीक पण मागत नाही. ती पीक आहे ना तुझी तुलाच लाख लाख असू दे, तुझं तुझं पीक तू तुझं लेकरं बाळ ती कष्ट करा ती काढा, मग काय रिकाम झालं मला वाटून द्या. तुम्ही जी म्हणता ना वाटण वाटत देत नाही, वाटीच पण जमीन काय सुद्धा नाही. हा यातनं तुम्ही जाता, जाऊन न जाता असं कधीच म्हणायचं नसतं, कारण कुठे तर ती खोटं बोलता तुम्ही, तुम्हाला वाटत नसेल तुम्ही बोलता पण ते खोटंच असतं.
जाऊ दे, काय कसं असेल तसं. आता ही मका मोडायची तोडायची, आता एकट्या माणसाचं माझं काय हो का विचार भरपूर आहे. तर दिवाळीतच येते बरोबर मका काढायला. त्या टायमिंगला मला ह्याने म्हणत होतं नेमकं दिवाळीत येते देव. आता पाऊस सांगितलाय, पाऊस आहे म्हणल्यावर सहसा वैरणीचं नुकसान होतंय, त्यामुळं लगे लगे काढून पण जमत नाही. पण कणसं वाळायला लागली ती बघा, चांगली अशी निबार झाली ती कणसं, त्यामुळं काढता पण आता तोडून जरी टाकली पावसात घावली की ती पालं सोडून जाणार, त्यामुळं काढायला ती अडचण. कणसं कुठं वाळवायची ती वेगळंच, कणसं वाळवायची ती परत मका करायची, नुकसान होऊन गेल्या बारीनं भरपूर नुकसान झालं होतं ह्याचं. पावसात गावली की कणसं कोळपल्यामुळं मका पडली. मग ह्या बारीनं कसं तर सुखानं बरं का, खरंच कष्ट आहे ह्याच्या मागं. ह्या बारीनं कसं आहे, पडली नाही मका, देवानं तेवढं तरी म्हणजे साथ दिल्यावनी झालं. कारण मका पडली तर एक सुद्धा कणीस हाताला लागत नाही. पडलं ना घुशी उंदरं काय पण असतंय की ते मग खाणं ते, त्यामुळं नुकसानच नुकसान असतं. गेल्या बारीनं निमेच्या निमे कणसाचं वाटोळं झालं, एवढं वाईट म्हणजे परिस्थिती बेकार झाली ना, ती नुकसान झाल्यामुळं आता आम्ही ठरवले व्यवस्थित नियोजन, थोडी पुढं जाऊ द्या पण ऊन पडल्याशिवाय मका तोडणी मोडणी करायचीच नाही. तोडली मोडली तर व्यवस्थितच त्याचं सगळं करायचं नीटनेटकं. आता जरा हिरवी आहे त्यामुळं लगेच काढणं पण योग्य वाटत नाही. आणि जरी आलीच बाय चान्स कोणी मागितली तर मोरगासाला पण दिली तर चालतं या, होता होईल तेवढं न्यावंच. घरचं काम आवरलं, आता आलती रानातनं एक चक्कर मारून जावं म्हणून. ही शेळ्या बांधले ते इथं खायला. उशीर झाला त्यांना तर काय म्हणायचं आहे, घरचं आवरत ते पितूर असते तर त्यांना जेवण घालायचं. आयो नवनी म्हणजे आम्ही दोघांसनी जोडप्यासनी जेवायला घातलं आणि शाळेसनी त्याच्यात लक्षच गेलं नाही, त्यामुळं उशिरात बांधली ती, पण चांगलं खायला लागली ती. असं चरायला बांधलं म्हणजे खाते ती, फिरायला ती न्यायला आज भरपूर असं म्हणावंसं टायमिंग पण नव्हतं, त्यामुळं आपलं असं चरायला.